नमस्कार, मी पूजा. आजपासून तुम्हाला Pooja Production युट्यूब चॅनलवर यूट्यूब रिलेटेड कंटेंटवर व्हिडिओ पाहायला भेटतील. जसं की यूट्यूब चॅनल कसं स्टार्ट करायचं, यूट्यूबवरती व्हिडिओ कसे अपलोड करायचे, युट्युब चॅनल मोनिटाईज कसं करायचं, गुगल ॲडसेन्स अकाउंट कसं बनवायचं, सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत तुम्हाला YouTube related content video Pooja production YouTube चॅनलवर पाहायला मिळतील. तुम्हा सर्वांच्या साहाय्याने Pooja Production युट्यूब चॅनलवरती 3,61,000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. त्यासाठी मी निर्णय केला आहे की जसं तुम्ही मला सपोर्ट केलाय तसंच मी पण तुम्हाला सहकार्य करेल. सर्वात प्रथम जर तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ बनवून पैसे कमवायचे असतील तर तुम्हाला कॅमेरा किंवा मोबाईल या दोन्हीपैकी एकाची गरज आहे. आता बघा, कॅमेरा घेण्यासारखी परिस्थिती सगळ्यांची नसते, पण मोबाईल सगळ्यांकडे असतो. तुम्ही मोबाईलने पण तुम्ही व्हिडिओ बनवायला स्टार्ट करू शकता. आता कॅमेऱ्याचा प्रश्न जो आहे तो झाला सॉल्व. आता दुसरी जी गोष्ट आहे ते म्हणजे माईक. मोबाईलचं जे माईक आहे ते तुम्हाला लोकल मार्केटमध्ये सहज 400-500 रुपयालाच मिळून जाईल. जर तुम्हाला लोकल मार्केटमध्ये माईक नाही मिळालं तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक पाठवलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही बाय करू शकता किंवा स्क्रीनवर पण तुम्हाला लिंक दिसत असेल त्याच्यावर क्लिक करून तुम्ही बाय करू शकता. आता तिसरी जी वस्तू तुम्हाला लागणार आहे ती आहे ट्रायपॉड स्टँड. ते तुम्हाला लोकल मार्केटमध्ये सहज 400 ते 500 रुपयाला मिळून जाईल. आणि तिथे जर तुम्हाला नाही मिळाला तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही बाय करू शकता. आता हे झाले व्हिडिओ बनवायचं संपूर्ण साहित्य. आता चौथी जी गोष्ट आहे ते आहे तुम्हाला कॅमेऱ्यासमोर उभं राहून बोलायचं. आता तुम्हाला जेव्हा बी टाइम मिळेल तेव्हा माईक मोबाईलला लावून कॅमेरा ओपन करून तुम्हाला मोबाईल समोर कॅमेऱ्यासमोर उभा राहून बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे तुम्हाला 8 ते 10 दिवस लगातार करावं लागेल. एकदा जर तुम्हाला कॅमेऱ्यासमोर उभं राहून बोलायची सवय झाली आणि तुमच्या मनातली भीती निघून गेली की आता मला पूर्णपणे काम येतंय, मला बोलायची लाज नाही वाटत, असं जर तुम्ही ठरवलं मनात तर तुम्ही व्हिडिओ बनवायला सक्षम झालात असं समजायचं. सर्वात प्रथम तुम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी व्हिडिओचे कंटेंट चॉईस करावं लागतील. जसं की तुम्हाला टेक्नॉलॉजी व्हिडिओ बनवायचे आहेत की कॉमेडी व्हिडिओ बनवायचे आहेत की ब्लॉगिंग, हे तुम्हाला चॉईस करायचं आहे. कंटेंट चॉईस केल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ बनवायला सुरुवात करायची आहे. लक्षात ठेवा, यूट्यूब चॅनल तुम्हाला चालू करण्याच्या अगोदरच 5 ते 6 व्हिडिओ बनवून ठेवायचे आहेत. व्हिडिओ बनविल्यानंतर तुम्हाला गरज पडणार आहे व्हिडिओ एडिटिंग ॲप्लिकेशनची. प्ले स्टोअरवर जाऊन ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचे आहे. कॅपकट आहे, पॉवर डायरेक्टर आहे आणि VN आहे. यापैकी कोणतीही एक ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायची आहे आणि बनवलेला व्हिडिओ एडिटिंग करून घ्यायचा आहे. आता समजा तुम्ही 5-6 व्हिडिओ बनवून ठेवले, आता तुम्हाला यूट्यूब चॅनल ओपन करायचं आहे. आता जर तुम्हाला माहीत नसेल की यूट्यूब चॅनल कसं ओपन करायचं आहे तर यूट्यूबला सर्च करायचं आहे युट्युब चॅनल क्रिएट. जसं तुम्ही सर्च करता तसेच भरपूर व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. त्यापैकी कोणताही एक व्हिडिओ पाहून तुम्हाला यूट्यूब चॅनल तुम्ही ओपन करून घ्यायचं आहे. आता यापुढची स्टेप आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.